गेवराई वकील संघाच्या अध्यक्षपदी अमित मुळे चौथ्यांदा विजयी. उपाध्यक्षपदी सोमेश्वर कारके व सचिव प्रदीप मडके यांची निवड. विधिज्ञ जारांगे यांचा विधिज्ञ कारके यांच्याकडून चार मतांनी पराभव झाला. गेवराई वकील संघाची निवडणूक प्रक्रिया आज रोजी पार पडली. तसेच सकाळी दहा वाजता निवडणुकीसाठी मतदानाला सुरुवात झाली. दोनशे पंधरा पैकी दोनशे तीन विधिज्ञ यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच विधिज्ञ अमित मुळे हे चौथ्यांदा या निवडणुकीत विजयी झाले आहेत. तसेच विधिज्ञ सोमेश्वर कारके हे उपाध्यक्षपदासाठी विजयी झाले. तसेच विधिज्ञ प्रदीप मडके हे सचिव पदावर त्यांनी बाजी मारली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेवराई न्यायालयात दरवर्षी वकील संघाची निवडणूक घेतली जाते. तसेच ज्येष्ठ विधिज्ञ एस डी सानप या निवडणुकीचे निवडणूक अधिकारी होते. तसेच आज सकाळी दहा वाजता या वकील संघाच्या मतदानाला सुरुवात झाली. तसेच या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी विधिज्ञ अमित मुळे व विधिज्ञ रवींद्र एल गवारे यांच्यात अध्यक्षपदासाठी निवडणूक झाली. तसेच विधिज्ञ अमित मुळे यांचा पंचेचाळीस मतांनी विजय झाला आहे. तसेच विधिज्ञ सोमेश्वर कारके व विधिज्ञ पी पी जरांगे यांच्यात उपाध्यक्षपदासाठी लढत झाली. यामध्ये विधिज्ञ सोमेश्वर कारके हे चार मतांनी विजयी झाले आहेत. तसेच सचिव पदासाठी विधिज्ञ प्रदीप मडके व विधिज्ञ आर एच राठोड यांच्यात लढत झाली. तसेच यामध्ये विधिज्ञ प्रदीप मडके यांचा दोन मतांनी विजय झाला आहे. तसेच संपूर्ण निवड प्रक्रिया ही ज्येष्ठ विधिज्ञ एस डी सानप यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्यांनी पार पाडली. तसेच दुपारी तीन वाजता या पदाची मतांची मोजणी करून घोषणा करण्यात आली.